तर मित्रांनो तुमका जर तळाशिलात येऊन जर बोट सफर वगैरे करूचा असत तर आपल्या मित्राचा बोट हा काय ते भद्रकाली. तरी बघा अशा प्रकारे एक कॅप्सूल असत. मित्रांनो आम्ही इलो आता तळाशिलात आणि अजून थोडासा पुढे गेला की या साईडला माडाची भारीच वाटतं ना, एकदम खतरनाक. तर नमस्कार मित्रांनो, Srushti's Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आम्ही आज चाललो तळाशिलात, तळाशील गावात कॅप्सूल रिसॉर्टला चाललो. ॲक्च्युली तिकडे ब्राह्मण भोजन आहे रिसॉर्टवर आणि म्हाका गौरवने म्हणजे माझा मित्र गौरव त्याने फोन केल्यान की ये आज ब्राह्मण भोजन असा, तर म्हटलं जाऊया एक छोटंसं व्हिडिओ पण बनवूया. तर मी असे आणि सृष्टी असा. आता वाजले दुपारचे I think बारा वाजत इले, बारा वाजून गेले असतील. आमकां थोडंसं काम चालू होता त्यामुळे उशीर झालो. तर चला जाऊया. आणि तिकडे पण नवीन कॅप्सूलचं काम चालू आहे, तर आपण बघूया कशा प्रकारे बांधतात ते. आज I think काम बंद असतात पण तरी पण बघूया, नवीन कॅप्सूल बांधतात तिकडे. ऑलरेडी चार कॅप्सूल असत, तर चला बघूया कसे बांधतात आणि आधीचे कॅप्सूल आहेत ते पण कसे आहेत, त्याची पण रचना कशी केलेली आहे ती पण बघूया. तर चला जाऊया तळाशील गावात. सृष्टी येता. हय तर टावेल कित्याक घेतलं? टावेल मांस आता डोक्याक बांध, तोंडाक बांधत. चल जाऊया ना, बघूया भटाचा जेवक जाऊया आज रिसॉर्टवर.
होय.
<laughs> मित्रांनो आम्ही इलो आता तळाशिलात आणि अजून थोडासा पुढे गेला की आपलं capsulresort हा एक दोन तीन मिनिटाच्या अंतरावर. ते बघा इकडे सगळी रिसॉर्टच असतात. आपल्याक जाऊचा capsulresort. समुद्र बघा एकदम जवळ. या साईडला मोठीच्या मोठी आपली गड नदी आणि या साईडला समुद्र. समोर आता कवडा रॉक्स म्हणजे कवडा आयलंड, ते आपण मागच्या वेळेला गेलो ना आता
होय.
मोठ्या होडीन गेलो. भारी वाटतं ना इकडे समुद्र आणि नदी आणि मधीत घरा सगळी आणि सगळी resort इकडे. आमका तसं उशीरच झालो आहे येऊ. भटजी काका जेवून गेले वाट्यात गावले. काय थंड वाटता ब इतक्या उन्हा तरी. ही सगळी सुरूची झाडं होती बघा, सुरूची या साईडला माडाची भारीच वाटता ना, एकदम खतरनाक.
तर या साईडला पुढे गेलात की खाली गोपाळकृष्ण मंदिर हा. खाली मंदिर इथे बोर्ड लावलेलो हा. खाली हा गोपाळकृष्ण मंदिर मंदिर. या मंदिरच्या जरा पुढे गेला की आमचा capsulresort. इथे जरा पुढे गेला का कॅप्सूल सगळी आपल्या मित्रांचीच घर.
मोबाईल पडत.
तर आम्ही येऊन पोचलो कॅप्सूल रिसॉर्टला आहे बघा. या साईडला capsulresort हा. आता आपण आतमध्ये जाऊया, एंट्री करूया. आपलं मित्र उभं तिकडे गौरव, आणि ही पूर्ण जागा त्यांचीच आहे. इकडे समोर समुद्र आणि या साईडला resort. हे बघा, हे नवीन बांधतात आता बघ resort, दोन बांधल्याने. जाऊन आतमध्ये बघूया हे काय, आतमध्ये बघूया, आधी पुढे जाऊया. तर येऊन पोचलो आम्ही आणि आपला मित्र गौरव झाला. जेव ए जेवलास?
नाही अजून.
नाही, माझी वाट बघतो. <laughs> तर हे असं कॅप्सूल रिसॉर्टचं किचन हे बघा. आणि आता जेवण वाढतात. वहिनी काय
आधी पाया पडून
इकडे पूजा केली ना, हे बघ. कुठे पूजा केलास? आतमध्ये डायरेक्ट. हे बघ इथे पूजा वगैरे केली नाही.
पाया पडून घे फुलं बिलं.
मस्त पाया पडून घेतो आम्ही.
आता मग मिळवचं नाही, लांबसूनच करू तुला.
हे हां काय नाही गावात समजावून घेऊया. तर पूजा केली नाही, आता पाया पडान घेतो आणि डायरेक्ट जेवूक बसतो ना. <laughs> तीर्थ तीर्थ घेतो सारखे. चला बघ, नैवेद्य वगैरे दाखवून झालेले आहेत. आता डायरेक्ट
आणि ती पण
तीर्थ घेऊया, तीर्थ आणि प्रसाद.
हे गायची वाडी आहे.
खाणारा ह्याच असता व्हिडिओ.
आधी तुळशी घ्या, ताटात घे ताटात.
घे तू त्या आधी दी चल, मग घेतो तो ताटात. ह्या याकच खाणारा असता प्रसाद. मी पण घेते आता. तर आता आम्ही बसतो जेव. हां, आज हा शाकाहारी, हा कारण
हे काय
शाकाहारी या, नॉनव्हेज मग नंतर बोलवतोय.
ब्राह्मण भोजन होता, बरोबर ना? आपण हा स्पेशलसाठी नंतर येऊया.
नॉनव्हेज साठी मग बोलवणार आहे.
खाऊन झालं. ललित सकाळ जर अडळ नाही अजिबात.
काका काकी हा वाढलं हा मका डाळ वाढ मग बघतोय.
हो, असं असली कामं सांगितलेले
डाळ वाढ सगळं पूर्ण
ललित भाऊ हो मजेत.
तुमका काल काय
वाढत नाही आहे.
तर हे बघा डाळ भात, ही वाटाण्याची उसळ
ए
खंयसून इला टाकून
आणि बटाट्याची भाजी, सोजी,
ए
वरनं पडलो.
लोणचं आणि पापड येत आता हळूहळू. तर सर सुरुवात करे.
ए लोणचा
ए आणतली रे, काय टेन्शन घेऊ नको.
इकडे गेले थंयसर ना भटजी काय हा?
सोलकडी स्पेशल.
मित्रांनो आमचा आता जेवण बिवून झाला आणि आपण आता कॅप्सूल बघूया. म्हणजे जे resort आहेत कॅप्सूल ते तुमका दाखवतोय. हां, आतमध्ये जाऊन दाखवतोय नंतर कसे असत ते. आधी आपण जे बांधतात ते बघूया. इकडे दोन कॅप्सूल नवीन बांधतात या साईडला. हे बघा काम चालू असा. तर आपल्यासोबत गौरव येता. अशा प्रकारे हे कॅप्सूल बांधतात. भारीच बांधले नाही रे काय ता.
हो,
हां, हे हे बांधणारे ते कुठले आहेत?
केरळ.
केरळचे. मस्त बांधले नाही हे सगळं. हां, हे आता तयार होता ना, अर्धो अर्धो करतात.
ह्यो मोल्ड हा, बाहेरचो मोल्ड काढले ना, ह्याच्या बाहेर मोल्ड होतो ना, तो काढलो तो इकडनं.
बाहेरचो काढल्याने ना. अच्छा अच्छा, म्हणजे वरसून वतेवल्याने खाली.
ह्याच्यावर आता पाणी मारतो. हा, हे का काढूक वेळ लागता, ह्यो पटकन काढू नाही शकत.
अच्छा, आतमधलं वजन पडताला म्हणून.
हा, त्याच्यामुळे हो सुकलो की नंतर येऊन काढ.
बरोबर. हे बघा, हो अशा प्रकारे
हो पूर्ण झालेलो आहे. हा काढल्यावरती हे असं होणार.
हे पूर्ण झालंय बघा. जागा बघा किती आहे, उंची भरपूर आहे. साधारण किती फूट आहे हा?
वीस बाय दहा, ह्या दहा आणि असा
असा वीस ना, आणि असा हां असा वीस आणि असा दहा. आणि हे काय बनवले नाही,
ही सिमेंटचे ब्लॉक बनवले आणि पाठी भिंत घालूक वगैरे असले.
ब्लॉक बनवले. Okay okay. तर हे बघा अशा प्रकारे हे नवीन बांधतात आणि इकडे आधीचे कॅप्सूल आहेत, तर ते पण आपण आतमध्ये जाऊन बघूया. त्याच्या आधी इकडचं बाहेरचं परिसर बघूया पहिलं. आपण जो येलो ह्यो मेन रोड आणि ह्या साईडला जरासं पुढे गेलं की एंड हा, इकडे गेलं की तळाशील गाव संपलो, त्याच्या पुढे संगम हा. तर हे बघा ह्यो मेन रोड हा. मेन रोडच्या ह्या बाजूक पूर्ण कॅप्सूल असत आणि या बाजूक पण त्यांचीच जागा असा. तर या बाजूक सगळं सी व्ह्यू, हे बघा समुद्र. आणि इकडे पण संध्याकाळचा वगैरे बसाक वगैरे रात्रीची मस्तपैकी हे केलेली आहे बघा. हवा पण मस्त येतात. इकडे व्हॉलीबॉल खेळू शकतास इलास कधी तर. आणि इकडे पूर्ण समुद्र. तर या साईडला पूर्ण समुद्र, समोर नसता नसतं म्हणजे संगम, त्या साईडला सर्जकोट, इकडे असं तर समोर कौला कवडा आयलंड म्हणजे कवडा रॉक्स बोलतात, तर इकडे असा. या साईडला पूर्ण समुद्र असा. हा, इथे जागा बघा बघा भारी वाटतं. आता मी असं इथं दुपारची वेळ असा, कारण आम्ही आता दुपारचे जिलेलो. ह्याच्या अगोदर पण एक मी व्हिडिओ आम्ही बनवलो, इकडे सगळ्यांचा मीटअप होता, सगळे आम्ही यूट्यूबर जमलेलो, तो पण व्हिडिओ आधीचा असा. तर आता आपण आतमध्ये जाऊन कॅप्सूल पण बघूया.
तर या साईडला पण टेबल ठेवलेली असत सगळ्यांसाठी, म्हणजे प्रत्येक कॅप्सूलच्या समोर बसासाठी खुर्ची, डायनिंग टेबल आणि खुर्ची. हां, ज्याका बोलवत असतो येणतच नाही. इलो इलो यांच्यासाठी जेवण आणलं.
ए ते दोघांका बाजूक कर.
मित्रांनो आपल्यासोबत असा आता गौरव.
हां,
तर गौरव, किती कॅप्सूल असत आपले सगळे टोटल?
आपल्याकडे आता हे पाच कॅप्सूल आहेत, दोनचं काम चालू आहे, म्हणजे ते हो झालेच आहेत.
बरं, बरोबर.
आणि तीन
म्हणजे आता ह्या ह्या वर्षी होतील ते रेडी
हा पुढच्या या सीझन पुढच्या सीझनपर्यंत रेडी होणार आणि पाठीमागे तीन व्हायचे आहेत.
अजून पण? अच्छा,
हे मोल्ड पूर्ण साच्यातनं बाहेर आले आहेत.
बरोबर.
ह्याला आता वरती सगळं कलर होणार, दरवाजे लागतील, तसे हे होणार.
हो, म्हणजे जसे हे बनले आहेत तसेच बनले.
आणि पाठीमागे तीन अजून सुरुवात करायची.
बरोबर. आणि मी काय म्हणतोय, समजा कोणाक जर बुकिंग करूची असत तर कॉन्टॅक्ट नंबर, हां नंबर सांग ना.
मग आपण कॉन्टॅक्ट करायचो चौऱ्याण्णव झिरो पाच अठ्ठ्याऐंशी बेचाळीस त्र्याऐंशी, चौऱ्याण्णव झिरो पाच अठ्ठ्याऐंशी बेचाळीस त्र्याऐंशी.
हां, झिरो पाच, ओके, तुझाच नंबर आहे ना. तर मित्रांनो या नंबरवर गौरवला कॉल करून तुम्ही इथे रूम बुक करू शकतास आणि जेवणाची वगैरे पण रेस्टॉरंट पण आहे ना.
हां, माझा सगळं आपलं रेस्टॉरंट आहे, इन हाऊस रेस्टॉरंट.
आणि समजा कोणाक बोट सफर वगैरे करूची असत तरी पण अरेंज होऊ शकता.
हां, सगळी सगळी अरेंजमेंट आम्ही करून देतो.
हां,
बोट सफरची करतो, तुम्हाला birthday decoration, anniversary celebration, जे काय कुठल्या प्रकारचं सेलिब्रेशन आहे ते लावून देतो.
water sport, okay, बरं.
फक्त त्याचे चार्जेस वेगळे असतात.
हां, त्याचे जे चार्जेस असतील ते वेगळे असतील.
हां, ते आपल्याला पेड करायचे तुम्ही.
बरोबर बरोबर. तर आता आपण आधी रूम बघून घेऊया ना, म्हणजे एक कॅप्सूल बघून घेऊया.
हां, रूम बघू.
चला, तर हे बघा अशा प्रकारे एक कॅप्सूल असत. हे बघा, हे बघा, सगळ्या ह्याच्यात ए सी असत ना,
सगळे ए सी कंपल्सरी.
कंपल्सरी सगळे ए सी असत. तर बघा मोठंच्या मोठं बेड हा, इकडे स्टडी टेबल आणि या साईडला टॉयलेट वॉशरूम ना.
हे वॉर्डरोब, हा वॉशरूम आहे, हा वॉर्डरोब आहे.
अच्छा, इकडे वॉशरूम आहे बघ,
कपाट,
आणि इथे कबाट आहे ना, इकडे कबाट आहे. जर तुमचं सामान वगैरे ठेवता व्यवस्थित सोय आहे बा.
वायफाय पण आपल्याला
वायफाय पण अवेलेबल आहे ना.
ते दाखव, तो चार्ट दाखव.
अच्छा, हे बघ हा चार्ट आहे इथला, टिप्स
इम्पॉर्टंट टिप्स रिसॉर्टच्या.
नो स्मोकिंग असा चार्ट आहे.
आणि वायफाय वगैरे पण तुम्हाला फ्री आहे. रूममध्ये येतं व्यवस्थित, कारण आम्ही मागच्या वेळेत होतो तेव्हा येता ए सी पूर्ण रूमला ए सी, जेवढे कॅप्सूल आहेत त्या सगळ्या ए सी असतात ना.
येतो सगळ्यांना.
ओके. आणि समजा असं एक ग्रुपमध्ये असतील तर त्यांच्यासाठी
एक हॉल आहे आपल्याकडे, दाखवतो तुम्हाला.
दाखवूया. ओके. असं यांचं रेस्टॉरंट जेवणाचं.
रेस्टॉरंट आहे जेवणासाठी.
आज जरा लोकं असतात ती आज ब्राह्मण भोजन होता आणि त्याच्यासाठी सो सगळेजण जमलेत.
हम्म.
अजून तीन बनतले ना.
तीन बनणार आहे, फाउंडेशन टाकलंय त्याच्यावर, फक्त आता बांधकाम चालू करणार.
अच्छा, तर या साईडला अजून तीन कॅप्सूल बनतले आहेत आणि वरती आपल्या ग्रुपसाठी म्हणजे डोरमेट्री ना.
हा, डॉर्मेटरी या बघा.
चल, इकडे पाण्याची टाकी असं हे बघ, तीन तीन हजार लिटरचं पाणी आहे, म्हणजे पाण्याची कमी नसता.
रूम सेट नाही केलाय,
हे दोन वॉशरूम असत. आणि बघा इकडे,
रूम मगाशी चेकआउट झालाय, फक्त दाखवतो, सेट नाही.
अच्छा हां सेट केलेला नाही, आत्ताच मगाशी चेकआउट झालं आहे. ते मस्त आहे की सी व्ह्यू भारी वाटतं. हां, समोर समुद्र असं. आणि इकडे हे एका टायमाक साधारण किती जण इथे हे होतात?
इथे तुम्ही दहा जण प्रॉपर झोपू शकतात.
अच्छा,
हा इथे एक बेड आहे, तो इकडं खाली टाकला की आणि चार पाच जण, चौदा पंधरा जण
आणि चार पाच जण खाली, म्हणजे चौदा पंधरा लोक इथे जर ग्रुप असेल तर इथे आरामात झोपू शकतो.
तर आरामात होतो.
हे पण पूर्ण ए सी आहे. इथे पण हे बघा इम्पॉर्टंट टिप्स दिलेले आहेत. अशा प्रकारे हे पण रूम असत.
आपण एसी
इथे पण पूर्ण ए सी, वायफाय वगैरे सगळं आहे.
दाखवलास,
हो दाखवलं इथून सी व्ह्यू मस्तपैकी असं.
डायरेक्ट कवडा दिसतो.
हां, कवडा आयलंड दिसतं तर समोर. आता कॅमेऱ्यात तेवढा दिसायचा नाही पण तर दिसतं समोर. जास्त झूम केलं तर फाटतलं व्हिडिओ. इथून पण एकदम मस्त वाटतं सगळी नारळाची झाडा. ही खाली माड ते यांच्यात ना रिसॉर्टचे सगळे, हे सगळे.
सगळे आमचे रिसॉर्टचे.
इथून इथे पुढे अजून तीन कॅप्सूल होतले. पाण्याची टाकी आणि त्याच्या खाली एक इथे. हे भारी वाटतं ना, एकदम थंड वाटतं.
हम्म.
हां, फोन कोणतं आता आपण रूम बघितले. ह्या साईडला पूर्ण खाली सगळी माडाची झाडं ते बघा इकडे. आणि खाली आपली जी गड नदी ती खाली आहे, ज्या नदीत आपण बॅक साईडने त्या साईडने आमच्या साईडने मासे वगैरे पकडतो, ती गड नदी ती समोर आहे. आणि त्याच्यासमोर पलीकडे सर्जकोट, सर्जकोट आपले रेवंडी. हे बघा या साईडला सगळी माडाचीच झाडं आहेत. हे बघा इकडे एक मोठी विहीर आहे आणि समोर खाडी आहे मोठी. चला खाडी पण दाखवूया तुमका. तर किती शांत वाटतं बघा मस्त. इकडे समोर रेवंडी गाव आणि इकडून पूर्ण खाली गेलात की ही जी गड नदी येली तिथं एंड झालो, म्हणजे तिकडे संगम हा आणि त्याच्यानंतर समुद्र हा बघा. हे समोर संपूर्ण रेवंडी गाव, समोर भद्रकाली मंदिर आणि बघा हे रेवंडी गाव. इकडे सगळे जे मच्छी पकडणारे लोक आहेत त्यांचे होडी लागलेले बघा या साईडला. समोर आमचं होडी गाव त्या साईडला असं पूर्ण ती शेल्टी, या साईडला पण सगळ्यांच्या बोटी लागल्यात. तर चला परत जाऊया आपण रिसॉर्टवर. कसला भारी वाटतं हय, एकदम शांत. अरे बघा ही काकी माझे व्हिडिओ रोज बघता, इकडचीच आहे काकी, ह्याच गावची काकी रोज व्हिडिओ बघता.
आम्ही रोज बघतो.
Thank you. हां बघता, चांगले असतात ना.
हो हो, चांगले मस्त.
आणि बघा ह्यो एक माड असो हा ना, एका पाच ह्या असतं ते बघ,
पंचमुखी.
पंचमुखी माड म्हणतात एका. एकाच मुळात म्हणतात पाच हे इले आहेत खोडा, एक दोन तीन, ह्या बारक्या चार आणि त्या एक पाच. ते काय नाव पण दिलेला पंचमुखी माड म्हणून, हय लिवलेला असताला खंयतरी काढल्यानी हय लिवलेला होता.
काढले नाही आता.
नाही तो माड दाखय होतो, भांडी घासतात ते दिसनत, त्यात काय आपलाच काम ता बरोबर.
भांडी घासतो त्यांचा रील कर.
मग चला आम्ही आता चलतलो. हां मित्रांनो आपण अशा प्रकारे हे resort बघितले.
हम्म.
जर काय तुमका बुकिंग वगैरे करूचे असतात किंवा काय माहिती घेवची असतात तर गौरवचा नंबर असा, तेका कॉल करा, सगळी माहिती तुमका देत गौरव, बरोबर ना.
हम्म. नक्कीच.
आणि एकदा नक्की या आपल्या ह्या तळाशील गावात, खूप भारी वाटतं. आम्ही तर आता लहानपणापासून येतो पण खूप भारी वाटतं. तर नक्की एकदा तरी भेट द्या आणि या कॅप्सूल रिसॉर्टला राहायचो एक वेगळो अनुभव घ्यावा, भारी वाटतं बघ किती सीन. तर मित्रांनो तुमका जर तळाशिलात येऊन जर बोट सफर वगैरे करूचा असत तर आपल्या मित्राचा बोट हा काय ते भद्रकाली बोट सफर ना, तर आपण काय काय त्याच्यात देतो पॅकेज असतं?
भद्रकाली बोटिंग. आपल्याकडे पॅकेजेस आहेत, आपल्याकडे भरपूर सफर आहेत.
बरोबर
आम्ही बॅकवॉटरमधून सफर करतो.
बरं
जर समुद्र सफर करायची असेल तर आम्ही समुद्रात जाताना राईट साईडला अर्ध्या किलो सॉरी अडीच किलोमीटरवरती संगम आहे, जो कणकवलीहून गड नदी आली त्याचा संगम दाखवतो. तो साधारण गड नदी आणि समुद्र संगम आहे.
बरं
त्याच्या बाजूला एक शिंपला आयलंड आहे, शंख शिंपलाचं एक बेट आहे, त्याच्यावरती आम्ही दहा ते पंधरा मिनटं उतरतो.
बरं
त्याच्या बाजूला सर्जेकोट पोर्ट आहे, बंदर, तर ते दाखवून त्याच्याबद्दल माहिती दिली जाते. त्याच्यानंतर समोर एक डीप सीमध्ये रॉक आहे, कवडा रॉक, तर तुम्हाला तो कवडा रॉक दाखवला जातो.
बरं.
त्याच्यावरती एक मोठा फ्रॉग आयलंड आहे, बेडकाच्या आकाराची एक मोठी प्रतिकृती आहे जी आपल्या रूमपेक्षा पण मोठी असते, तर ती तुम्हाला दाखवली होती.
बरोबर.
त्याच्यावरती सी ईगलचं घोस्ट आहे, मोठं घरट आहे, ते दाखवून नंतर तुम्हाला डॉल्फिन पॉईंट दाखवला जातो आणि परत आम्ही रिटर्न घेऊन येतो. पूर्ण राहायला आपला दीड तास लागतो. ही आपली डॉल्फिन सफर झाली.
बरोबर.
आपल्या बोटीला कधीही जा, आपली मोठ बोट मोठी आहे.
समजा कोण फिशिंगला वगैरे येईल तर त्यांच्यासाठी पण?
हां, आपल्याकडे फिशिंग पण अवेलेबल आहे. ॲडव्हेंचर स्पोर्ट्स म्हणून फिशिंग आहे आपल्याकडे.
बरं.
आम्ही आलेल्या गेस्टना जर त्यांचे स्वतःचे जर रॉड्स असतील तर आम्ही त्यांना कास्टिंगसाठी किंवा ट्रॉलिंगसाठी पण आम्ही घेऊन जातो समुद्रामध्ये, किंवा आमच्याकडून जर पाहिजे असेल तर आम्ही त्यांना नेट फिशिंग म्हणजे समुद्रात जाळ्याद्वारे मासेमारी कधी केले तर ते पण आम्ही दाखवलं जातं.
बरं. बरोबर.
त्याच्या हां ते पण तुम्ही जाळ्याद्वारे मासेमारी कशी करतात हे पण तुम्हाला दाखवलं जातं.
म्हणजे तो पण अनुभव घेऊ शकतात. नक्की. बरं.
आणि नाईट बोटिंग पण केली जाते, आम्ही नाईट बोटिंगला पण घेऊन जातो तुम्हाला. साऊंड सिटिंग विथ लाईटिंग पण ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरं, तुझा नंबर सांगून ठेव ना.
माझा नंबर आहे nine four double two double one nine three.
Okay. Lalit ललित
हां, चौऱ्याण्णव बावीस बारा अकरा त्र्याण्णव, ललित देऊलकर.
ललित देऊलकर. हां, Bhadrakali boat okay, thank you.
Okay, thank you.
हां तर नक्की ललितला कॉल करा. ललित आमका पण भरपूर फिरवलं मागच्या वेळेत. आपला आधीचा एक व्हिडिओ आहे त्याच्यात तुम्ही बघा, तेव्हा पण ललितच होतो फिरव, त्याबद्दल पण thank you. कारण पहिल्यांदाच एवढं फिरलो आम्ही तुझ्यामुळे आणि गौरवमुळे, तर गौरवला पण thank you.
चालेल, नमस्कार. हो चालेल, ठीक आहे, thank you.
आता जाऊया, जेवण बिवून झाला, घरात जाऊया. चला वहिनी, बरोबर. चला. तर मित्रांनो येऊन पोचलो आम्ही घरी आता तळाशिलातून. भरपूर ऊन लागता त्यामुळे गाडी चालवको कंटाळ येलो. तर हे व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.